एकमेव उद्दिष्ट ह्या ट्रिपचं एकच आहे की मस्त मस्त ताजे ताजे मासे खाणं समुद्रकिनारी. म्हणजे अतिच पॅनिक झाले.
तो काढायचं, हिचं काढून माझे पण काढायचे. माझा असतोपर्यंत राहायचं का नाही तो?
माझे पण काढायचे.
सुरमई. अब पिलेंगे इसके ऊपर नींबू बहुत सारा और खाएंगे गपा गपा. Good morning guys. Anu A, good morning. Good morning Pratik.
Morning.
इकडे बसली समुद्रकिनारी काका, मावशी. And this is our good morning.
Good morning guys.
Let's go.
मग अशी तुला
Good morning काका.
Good morning.
Wow, पाणी बघ तिकडे बघ.
आता आम्ही अर्ली मॉर्निंग एकदम सकाळी 7:30 वाजता उठून डायरेक्ट निघालोय हर्णे बंदरला, कारण की तिथे 8 वाजता फिश म्हणजे माशांचा लिलाव चालू होतो. लिलाव म्हणजे एकदम कमी प्राइजेसमध्ये एकदम फ्रेश फ्रेश जस्ट समुद्रातून आलेले मासे मिळतात. सो ते आणायला चाललोय. आमचं एकमेव उद्दिष्ट ह्या ट्रिपचं एकच आहे की मस्त मस्त ताजे ताजे मासे खाणं समुद्रकिनारी. चला जाऊयात हर्णे बंदरला. It's day 2.
मला मावर घ्यायचं.
चांगलं.
तुला घ्यायचं का मावर?
मावर पापलेट घ्यायचं चालू आहे. बघ व्ह्यू. आम्ही काल इथे गेलेलो, इथे या पाण्यात.
तिखट पाहिजे होतं ना हो जरा. तुम्ही खाता का तिखट? का बरोबर होतं?
खातो ना, खातो थोडं तिखट पाहिजे होतं.
ही पोरगी कितीत असेल?
ही पोरगी असं 11वीला.
फर्स्ट इयरला मी.
नाही, 2 वर्ष लहान वाटतेस.
हा ग.
ठीक आहे ना, ते 11वीला तरी बोलले. आमच्या जिम मधली म्हणते 7वीला वाटतेस तू. म्हणलं आयुष्य 11वीला तरी बोलले ऍटलीस्ट.
Look at this छोटा पॅकेट.
या
<laughs> मोठा धमाका आहे ती. छोटा
हो खरंच.
बघ बघ, येऊ येऊ.
पाकिट मोठा धमाका.
सगळीकडेच बोलतात छोट्या पॅकेट बघा.
I love Harnai.
गुळाचा चहा मस्त.
कसा आहे? कसा आहे?
मस्त आहे ग, मस्त आहे, सुंदर. अजून एक द्या गुळाचं.
आणि एक साखरेचा.
पिऊन बघायचं ना.
अगं मला नाही आवडत गुड. इथे आम्ही चहा ट्राय करतो.
मस्त आहे.
<laughs> एक नंबर चहा मिळाला. तुम्ही पण जर ह्या रोडला असाल तर इथे या. खूप खूप खतरनाक वाला चहा मिळतोय कोकणातला. आणि खूप दिवसांनंतर एकदम खतरनाक वाला मिळालेला मला चहा, अव्वल चहा. मस्त होता ना? Nice, good job.
चहा लावलाय सगळं फुलला. आम्ही.
आलो आहे.
संपी फर्स्ट टाइम आली आहे. काल आम्ही इथे आलो होतो फिश मार्केटमध्ये.
हा, आज
आणि हे दिसत आहेत ह्या सगळ्या बोटी. अरे यार, फोकस नाही.
पायाखाली
ह्या सगळ्या बोटी आहेत समुद्रात गेलेल्या.
कोळंबी, पायाखाली कोळंबी बघ किती.
कोळंबी नाही येते त्याचं हे शेल्स. कसं वाटतंय?
मस्त.
संपे गाडीपासून साईडला.
सुंदर.
इथं बघ कसली मोठी आहे ती. कसले पहिल्यांदाच बघ केवढ्या मोठी.
हे लोक सगळे आता फिश आणतात बघ.
हो, आम्हाला पण एक गर्दी बघ.
हो,
एवढी गर्दी.
आलो परत.
जेवगाचा गिऱ्हाईक मच्छीला सुट्टी नाही.
हे बघ, आत्ता लिलाव चाललाय.
इथं लिहिलं असतो.
हा लिलाव चाललाय, विकायला नाही बसले ते लोक आत्ता.
त्याच्यात बघ ना, हे बघ ना.
हे कसले कसले मासे आले बघ. नाही मावशी, बघ लिलाव चाललाय डायरेक्ट अख्खा.
साफ करायला
हा लिलाव. मच्छी बाजार कसा आहे? मच्छी बाजार कसा आहे? मच्छी बाजार. चाव चाव चाव.
माणसाला जाऊ दे.
पिराणा आहे का? पिराणा, पिराणा भेटेल.
लिलाव चाललाय, लिलाव. हे लोक विकत घेतात आता आणि त्यात it's full of chaos. हे बघ स्क्विड्स, स्क्विड स्क्विड्स.
पिराणा आहे का? पिराणा.
भाई काय
आपण बोलू सगळं.
ते बाबा बघ कसं वाटतंय.
आणू गेलेत.
आणूक गेलेत.
पिसी लँग्वेज आहे ना.
फोटो कर, फोटो कर.
संपीने डायरेक्ट 1500चा मासा घेतला, 1500चा.
जलवा है हमारा यहाँ.
ही सुरमई घेतलेली असा आम्ही इथं 1500 रुपयाक. स्वस्त मिळाली का महागी सांगा आम्हास. नाही आमाक काय बोलतात काय माहित.
पिराणा पाहिजे, पिराणा मला.
Few moments later.
इथे 2.5 किलो टोटल आमची फिशचा वेट झालेला आहे. 2.5 किलो खाणार आहे आपण आज फिश. कळतच नाही पण आहे ना की आपल्याला स्वस्त मिळालं का महाग. आता आम्ही जाणार आहे थेट समुद्रात. सो आम्ही चाललेलो आहोत बनाना राईडला आणि आता आम्ही आमचं लाईफ जॅकेट घालतोय. चला लाईफ जॅकेट
कसं वाटतं आणि मासी?
थोडीशी भीती वाटतीये कारण रमा म्हणली उलटी करतात.
अरे मज्जा नाही करणार.
रतन मासी कसं वाटतंय
फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, बघूया कसं वाटतंय आता ते.
तुम्हाला? असं मासी काय बोलायचंय?
काय आता ह्याचा अनुभव घ्यायचा मला, कसं वाटतंय ते,
येस घ्या.
आयुष्यात सगळं अनुभव.
मग मी आल्यावर सांगते तुम्हाला.
येस.
ऐक, हे जॅकेट घाल.
नाही तर उलट पुलट लावते.
आता खरी मज्जा इथून सुरू होणार आहे. मेन व्लॉगचा पार्ट हा असणार आहे. Thank God मी सगळं शूट केलेलं आणि प्रतीक ह्या राईडमध्ये आला नाही, त्यामुळे सगळं फुटेज कॅप्चर झालेलं आहे. काय काय गोंधळ उडाला आणि काय काय प्रॉब्लेम्स आम्हाला फेस करायला लागले जस्ट ह्या बनाना राईडमुळे. आणि खरं तर माझीच मस्ती की मी ह्या सगळ्यांना घेऊन गेले आणि त्यामुळे काय झालं ते आता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
प्रतीक इतका भित्रा आहे की तो इथं पण बसलेला नाहीये राईड मध्ये.
अरे माझी फाटली आहे, मला उतरायचंय.
सो या ट्रिपमधला सगळ्यात भयानक आणि आमच्यासोबत झालेला एक काय म्हणतात अनफॉर्च्युनेट एक्सपिरियन्स म्हणता येईल, कारण का आता कळेल तुम्हाला पुढे की काय झालं, मी असं का बोलते आहे.
दादा इथल्या इथं एवढ्या पण नाही, इथल्या इथं मारा. इथं जवळ आली की माझी
ॲक्च्युली या राईडची सुरुवात इथून झाली की मला या राईडबद्दल थोडी माहिती होती. मी याच्या आधी 2-3 वेळा केली होती आणि सो मला एक अंदाज होता ही राईड कशी असते आणि मला वाटलं यांना पण हा एक्सपिरियन्स मिळावा, ते लोक पण एन्जॉय करतील. म्हणून जरी ते घाबरले असतील तरी पण मी विचार केला की ठीक आहे, आपण यांना कन्व्हिन्स करूयात. आणि कन्व्हिन्स करून मी यांना ह्या राईडवरती बसवलं की ठीक आहे, स्टार्टिंगला भीती वाटेल आणि एकदा राईड झाली की तुम्हाला खूप मज्जा येईल, असा माझा विश्वास होता ह्या गोष्टीवरती. म्हणून राईडला सुरुवात झाली. जशी राईड स्टार्ट झाली तशाच माझ्या ज्या मोठ्या 2 मावश्या आहेत त्या खूप घाबरायला लागल्या. त्यांनी तिथेच आरडाओरडा सुरू केला होता की ए बास, ए बास, नाही का, नको, थांबा थांबा थांबा. आणि तरीसुद्धा ही जी राईड आहे ती पलटी होते. ज्यांनी ज्यांनी बनाना राईड केली असेल त्यांना माहीत असेल की बनाना राईड एक फन पार्ट म्हणून ती पलटी करतात. तरी पण ते जे दादा होते ते खूप आतमध्ये जाऊन ती जी बोट आहे, जी राईड आहे ती पलटी करणार होते. पण मी त्यांना म्हणालं की नको, माझ्यासोबत थोडं वयाने जास्त मोठे असणारे लोक आहेत, त्यामुळे जेव्हा आम्ही रिटर्न येणार आहे आणि जेव्हा किनाऱ्याच्या जवळ येऊ तेव्हा ती पलटी करा. आणि त्या ठरल्याप्रमाणेच त्यांनी तसं केलं. पण विषय असा झाला की आता बघा तुम्ही आधी हा सीन नीट बघा, मी कळेल तुम्हाला की मी काय बोलतेय ते.
सो तुम्ही बघितलं की इथे ही बनाना राईड पलटी झाली आणि माझ्या ज्या दोन्ही मोठी मावश्या आहेत त्यांनी राईडला सोडलंच नाही, त्यांनी हातच सोडून दिले नाहीत, जे की हात सोडून द्यायचे असतात म्हणजे आपण आपल्या लाईफ जॅकेटनी वरती तरंगत येतो आणि लाटेप्रमाणे बाहेर पडतो. पण त्या झाल्या इतक्या पॅनिक की त्यांनी त्या बोटीलाच पकडून बसल्या आणि त्या बोटीसोबत त्या खूप लांब फेकल्या गेल्या. आणि त्यानंतर त्यांचा पॅनिकनेस इतका वाढला की एक मावशी तर डायरेक्ट म्हणजे अशी डुबकी खायला लागली, तिच्या नाकातोंडात पाणी जायला लागलं. आणि इथे सगळ्यात हुशार म्हणजे ही संपदा, बघितलं ना कशी एकटी तिची तिची बाहेर पळून आली. म्हणजे तिला म्हणतो ना मी छोटा पॅकेट बडा धमाका, ते इथं तिने प्रूफ केलेलं आहे की सगळ्यांना पाण्यात सोडून आपली आपली बाहेर पळून आली. मग नंतर प्रतीक स्वतः घाबरत असताना सुद्धा तो पाण्यात आला, कारण का मोठी माझी मावशी पण पॅनिक झाली होती, पण ठीक आहे ती ॲटलिस्ट पालती पडली होती त्यामुळे ती सेफ होती असं मला वाटत होतं. पण जी 2 नंबरची मावशी आहे ती पायावरती उभीच राहत नव्हती आणि एवढ्या पाण्यामध्ये आम्ही होतो ना की तिथं आपण स्वतः पायावरती उभं राहू शकू. आणि खरं सांगते, हा सगळा जो झाला ना सीन तो लिटरली एका मिनिटात झाला, पण तो आम्हाला असं वाटत होतं की आमच्यासोबत 15-20 मिनटं झालं की आम्ही फसलोय पाण्यात आणि हे सगळं चाललं आहे. पण जेव्हा मी रेकॉर्डिंग चेक केलं तर मला असं झालं की काय फक्त 1 मिनिटात हे सगळं झालं का? पण हा 1 मिनटं पण खूप स्केरी होता, याच्यामुळे सगळे खूप डिस्टर्ब झाले ट्रिपमध्ये आणि मला पण खूप गिल्टी फील व्हायला लागलं होतं की मी उगाच ह्यांना जबरदस्ती घेऊन गेले. पण बाहेर आल्यानंतर थोडंफार सगळं नॉर्मल होत गेलं आणि आता पुढे पण काय झालं मज्जा बघा.
जायचंय का बनाना राईडला? का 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 चल की. ओ अजून एक राऊंड सांगते त्यांना.
अगं ही माहिती का, ही ती संजू मावशी तरी बरी की उलटी पडून ए मला घ्या, ए मला घ्या, ही डायरेक्ट.
काढलाय व्हिडिओ आणि ए मला पकड, ए मला पकड. काय मग
खूप पॅनिक झाले हे लोक, खूप म्हणजे अतिच पॅनिक झाले. सगळ्यांना हार्ट अटॅक आला असताना बघून.
उलटी होत होत.
आणि अगं तोंड बंद करत असतं ही आ अशी डोळे पांढरे केला आ करून बसलेली.
घाबरली ना ती.
गाइस तर देखो देखो हम लोग क्या खा रहे हैं.
हे खूप भारी आहे.
संजू मासी.
काळ येतोय.
हां, मग हॉटेलवरती रिटर्न आलो आणि आता छानपैकी नाश्ता केला आहे थोडं रिलॅक्स होण्यासाठी.
2 hours later.
मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळेजण थोडं मेडिटेशन करत होतो, कारण का जो हादसा झाला त्याच्यातून ॲक्च्युली सगळे थोडे पॅनिक झाले होते. मग थोडं रिलॅक्स होण्यासाठी मेडिटेशनसुद्धा केलं.
करा करा, आत्ता करत होता तसं.
मी नाही कोली
डोली या डोलीन मुंबईच्या किनारी, मालकीन डोली मी हाय कोली, चल जाऊ बाजारी.
500 द्या, 500 द्या, 500 द्या.
<laughs>
तेवढीच लिमिट, तेवढीच.
त्याच्या पुढे मागतच नाही का मावशी म्हणते.
म्हणजे बघ आहे पैसे.
स्टँडर्ड भिकारी मी, स्टँडर्ड.
दीदी वरती आवरती आणि ए हॅलो हॅलो सर, आत्ता आले आहेत मोदक. हाय मावशी.
चांगली खेळते पण
तर आले आहेत मोदक आणि आता आम्ही खाणार आहो. यम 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 यम.
तेवढं तोंडावर तिथंच
घेऊ का?
दे.
नाही.
मी हा कुठला देते? तो देतेस का? दे कुठला पण. येस, हा आहे माझा मोदक.
तूप घाल त्याच्यावर.
येस.
मस्त तूप घालणार आहे.
ये आता
रितेश देशमुख बोलणार आहे
तो घालू.
मी नाही घालते मी.
त्याला, ते क्लिप दाखवणार ते बिग बॉस वाले पण त्याला म्हणणार असं बोल, त्यामुळे तो बोलणार.
तुम्ही पण या खायला, तिथूनच बघा. यम्मी, या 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 यम. हावरा बघा
अनुश्रीच्या आईला टेन्शन आलं आज. रितेश देशमुख बोलेल ना, शनिवार आहे ना.
कसं लागतोय,
चुम्मेश्वरी.
मस्त आहे,
खतरनाक का नाही?
एक नंबर आहे.
मावशी कसा आहे मोदक? संजू कसा आहे मोदक?
घे म्हणलं. बस ना रतन, गार झाला नाही चांगला अजून.
सुंदर आहे.
बाय. मॅडम, आमच्या आत्या आल्यात आवरून लेट.
हो काय मस्त होते.
यस.
काय चाललेलं इतक्या वेळ तुझं?
मोदक द्यायला चांगला. मोदक झाले असेल तर द्यायला.
हे आहेत आम्ही घेतलेले गरमागरम मोदक. Oh my God, I am so obsessed. ह्यात हे असं फुटलेलं दिसतंय because मी ते फोडून त्याच्यात तूप टाकलं वासात. हे असे मस्तपैकी खाणार आहे उकडीचे मोदक. मेरे को क्युटी देखो, क्युटी हमारा. तुम्हाला सोडून खाल्लास ना मोदक? आता मस्त की गरम गरम मोदक खाणार आहे. इथं समुद्र आहे समोर, बीच. इथे आहेत मस्तपैकी नारळाची झाडं. मस्तपैकी वारं सुटलंय आणि तिथे गरम गरम मोदक खाणार.
Few moments later.
Yes, आमची सुरमई फ्राय आलेला आहे डे 2चा. द्या. Thank you दादा.
ला ला ला.
सुरमई अब पिलेंगे इसके ऊपर नींबू बहुत सारा और खाएंगे गपा गपा.
<laughs> भारी झालंय.
खतरनाक.
चलो गाइस, हम खाते हैं. कसलं दिसतंय खतरनाक.
2 hours later.
हे काय आलं का माझं?
अरे साडी नसली रील काढायची, लाईट चालली.
लाईट गेली हो.
तो काढायचं हिचं काढून माझे पण काढायचे. माझा तोपर्यंत राहायचं का नाही तो?
माझे पण काढायचे,
एवढी छान आवरलंय मी, छान दिसते ना?
माझे पण रील्स काढायचे बाय the way.
असं वाटतंय पळून पळून गाल गुलाबी झाले असं वाटतंय.
माझे
हो.
तो 5 ते 10 मिनिटात माझं सगळं उरकलंय आणि आता हे दोघं बसले शूट करत, एकमेकांचे फोटोज आणि व्हिडिओज काढत. बघू आता कसा झाला असेल व्हिडिओ, I don't know. खूप कमी पटपट पटपट आवरलं आणि पटकन पटकन फुटेजेस काढलंय. खूप सो छान आलं असेल. हे असं आहे, एका ठिकाणी उभं राहिलं ना की पाय रुतूनच जातो डायरेक्ट ह्याच्यात. कशी दिसते मी? आईची साडी घातलेली आहे.
गोईंग.
बापू आहे आमचा. मी तुला घरी
ये देखो, ये देखो, कॅडॉलिक.
The next day.
काय म्हणालीस? काय म्हणत होतीस?
परत आम्ही येण्याचा प्रयत्न करू.
का बरे
छान होतं म्हणलं, मस्त होतं.
आला? चाललो आम्ही. खूप त्रास दिला ना तुला. <laughs> सो आता आम्ही निघतो. आमची ट्रिप मस्तपैकी छान झालेली आहे आणि आता मन होत नाहीये खरं निघायचं, कारण का खूप एकदम रिलॅक्स तिथं वातावरण आहे. उठवत पण नव्हतं आज. आज लवकर नाही उठलो आम्ही, लास्ट डे होता. बट आता मस्तपैकी हो खूप मस्त आहे.
असं वाटतं इथलं सोडूनच जाऊ नये, इतकं छान आहे ना, खूप मस्त आहे.
आणि मी ॲक्च्युली इथे सेकंड टाईम आली आहे. मी माझं जे मछली सॉन्गचं शूट झालेलं ना ते इथेच झालं होतं. म्हणजे जे समोर जो बीच आहे तिथे शूट झाला ना, मी इथे स्टेला आणि चेंजिंगला वगैरे होतो. आणि त्या 2020 का 21मध्ये आली असेल, 20मध्ये आली असेल मी, 19-20ला.
ते कसलं भारी आहे.
त्यानंतर मग मी आत्ता आली आणि खूप भारी वाटलं. आणि सेम तीच टेस्ट आहे, मज्जा आली. तुम्ही पण जर आलात कधी तर ओजा नुक म्हणून आहे हॉटेल इथे, बीच फ्रंट व्ह्यूला आहे आणि छान एकदम जेवण एकदम टेस्टी मिळतं.
बीचच्या डायरेक्ट.
सो आलात कधी दापोलीमध्ये तर इथे नक्की या. टाटा, बाय बाय. ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि धमाल आली ना, मज्जा आली ना? सो असेच माझे व्लॉग्स एन्जॉय करा,
आम्ही तर खूप मज्जा केली, खूप मज्जा मस्ती केली.
असेच माझे व्लॉग्स एन्जॉय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या आणि हा व्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा. बाय.